मित्रांनो, आपण सर्वांना शुभ दिवस. जशी झाडाला पाण्याची गरज असते, जशी लेकराला मायेची गरज असते, तसेच मनाला सुविचारांची, चांगल्या विचारांची गरज असते. सुविचार आपल्या मनासाठी प्रेरणादायक असतात, मार्गदर्शक असतात, दिशादर्शक असतात. सुविचार आपल्याला कमी शब्दात खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगून जात असतात, ज्या आपल्या जीवनाला अधिक ऊर्जावान बनवतात. जीवन कसे जगावे हे शिकवत असतात. म्हणून मित्रांनो, नियमित सुविचारांचे वाचन केले पाहिजे, नियमित सुविचार ऐकले पाहिजेत आणि त्याचे मननही केले पाहिजे. मित्रांनो, मी व्हिडिओच्या माध्यमातून नवनवीन सुंदर सुविचार तुमच्यासाठी घेऊन येतच असतो. तुम्ही त्याची दखलही घेता. सुविचार कसे वाटले ते माझ्यापर्यंत तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून मला कळवत असता. मला खूप आनंद होतो. मित्रांनो, आजही तुमच्यासाठी असेच सुंदर सुविचार घेऊन आलो आहे. नक्कीच तुम्हाला ते आवडून जातील. मित्रांनो, हे सुविचार नक्की ऐका, त्यांचे मनन करा, त्यांचे वाचन करा आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल करा. जीवन खूप सुंदर आहे, जीवन खूप आनंदी आहे, फक्त ते समाधानाने, उत्साहाने जगले पाहिजे. मित्रांनो, करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. आपला प्रत्येक विचार आपले भविष्य घडवत असतो. त्यामुळे विचार चांगले असावे, सकारात्मक असावेत. जर उद्या तुम्हाला तुमच्या आईवडिलांना तुमच्यावर गर्व वाटायला हवा असेल तर आज हार मानू नका, लढत राहा. यश तुमचेच आहे. स्वतःवर विश्वास असू द्या. आनंदी होण्यासाठी काम कराल तर आनंद नाही मिळणार, पण आनंदी राहून कोणतेही काम कराल तर आनंद आणि यश या दोन्ही गोष्टी नक्की मिळतील. जीवनात उंच उडायला पंखांची आवश्यकता फक्त पक्ष्यांना असते. माणूस जेवढा नम्र असतो तेवढाच तो उंच भरारी घेऊ शकतो. नाते ते नसते जे जगाला दाखवले जाते. खरे नाते ते असते जे हृदयापासून निभावले जाते.
फक्त आपला म्हणल्याने कुणीही आपले नसते. आपला तोच असतो ज्याला हृदयापासून आपले मानले जाते. संघर्ष करत असताना कधीच घाबरायचे नसते, कारण त्या काळात प्रत्येक जण एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर तर संपूर्ण जग बरोबर असते. एकदा मीपणा विकून बघा, जेव्हा कोणीही घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. जगावे तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळेच जगतात. ठेवावा तर शत्रूवर पण विश्वास, घात तर सारेच करतात दुःखामध्ये सुद्धा. म्हणून शत्रूला हजार संधी द्या मित्र होण्यासाठी, परंतु मित्राला एकही संधी देऊ नका शत्रू होणे. एखाद्या विषयी पूर्ण जाणून घेण्याआधी कोणाच्या तरी सांगण्यावरून दूषित मत बनवणे हे बालिशपणाचे लक्षण म्हणावे लागेल. त्यागाशिवाय काहीही मिळवणे अशक्यच आहे. श्वास घेण्यासाठीही आधी श्वास सोडावा लागतो. आपल्या ध्येयपूर्तीसाठी आवश्यक गोष्टींचा त्याग केलाच पाहिजे, नाहीतर आपल्या ध्येयाचा आपल्याला त्याग करावा लागेल. माणूस आश्रय दिला तर डोक्यावर चढतो, उपदेश दिला तर रुसून बसतो, आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केला तर घमेंड समजतो, क्षमा केली तर दुर्बल समजतो, विश्वास केला तर घात करतो, प्रेम केले तर धोका देतो. प्रेमाने जग जिंकता येते. आपुलकी, नम्रता आणि जिव्हाळ्याने विरोधी विचारसरणीचा शत्रूही मित्र करता येऊ शकतो. परंतु द्वेष, पूर्वग्रहदूषित मत आणि गैरसमजातून आपली होणारीही परके होऊन जातात. आपली सर्वात मोठी कमजोरी लवकर हार मानणे असते. यशस्वी होण्यासाठी खात्रीशीर मार्ग हाच आहे, पुन्हा एकदा जोमाने प्रयत्न करणे. तेव्हा तुम्ही शून्यापासून सुरुवात करणारे नसता, तुमच्याकडे अनुभव असतो. त्यामुळे हार मानू नका. जो प्रयत्न करतो त्यालाच यश मिळत असते. ऐकलेल्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवू नका, त्याची आधी शहानिशा करा, मगच ठरवा. कारण खऱ्यापेक्षा खोट्या बातम्या या जास्त वेगाने पसरत असतात.
तुलना करणे हा एक उत्तम मार्ग आहे तुमच्या प्रगतीचा अंदाज घेण्याकरिता, पण ते इतरांसोबत नसावी. तुमच्या कालच्या दिवसाची आजच्या दिवसासोबत तुलना योग्य आहे. जे आपल्याबद्दल गैरसमज करतात त्या अतिशहाण्यांना समजावण्यात आपला वेळ वाया घालवू नये. आपण भले, आपले काम भले. इच्छा पूर्ण होत नसेल तर राग वाढतो. इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला. पहिल्याच प्रयत्नात यश निष्काळजी बनवते, तर पहिल्याच प्रयत्नातील अपयश कर्तव्यदक्ष बनवते. माणसे ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कळतील. जीवनात कधीही तुमच्या कुशलतेबद्दल अहंकार बाळगू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात बुडतो तो केवळ त्याच्या वजनामुळेच बुडत असतो. गर्व असावा, अहंकार नसावा. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचे खरे रूप दाखवून जाते. वळणावळणाचे आयुष्य असावे, त्यात काटेही असावे, वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारे कुणीही नसावे. मित्रांनो, आजचे हे सुविचार तुम्हाला कसे वाटले ते लाईक आणि कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. मित्रांनो, जर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सपोर्ट म्हणून नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना आवर्जून पाठवा. भेटूया अशाच सुंदर सुविचारांच्या पुढील व्हिडिओसोबत. धन्यवाद.